भाजपला औरंगजेबावर एवढं प्रेम का आलं आहे एवढं प्रेम का आहे औरंगजेबावर औरंगजेब एक शासक होता आणि त्याने महाराष्ट्रावर वारंवार हल्ले केले त्याचा जन्म गुजरातमध्ये झाला आहे हे जरी चुकीचं असेल तर भाजपने आम्हाला इतिहास सांगितला पाहिजे की औरंगजेबाचा जन्म कुठे झाला होता जसं आम्ही गर्वाने म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर बाळासाहेब ठाकरे यासारख्या महान योद्ध्यांचा जन्म महाराष्ट्रात झाला महात्मा गांधी सरदार वल्लभभाई पटेल यासारख्या महान नेत्यांचा जन्म गुजरातमध्ये झाला जे महाराष्ट्रावर चाल करून येतील त्यांना गाढो व्यक्तिगत नाही हा इतिहास आहे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यापासून ही, ही भाषा आम्ही बोलतो ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रावर हल्ले करून महाराष्ट्र संपवण्याचा प्रयत्न केला त्यांना याच मातीत आम्ही गाडलेला आहे बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब ठाकरे यांच्याबद्दल यांच्या बाबतीतलं अत्यंत दळभद्री विधान नरेंद्र मोदींनी केलेलं आहे याला सर सुडाचं राजकारण म्हणतात सत्तेचा गैरवापर म्हणतात लफंगेगिरी आणि भय म्हणतात महाराष्ट्रात आणि मुंबईत आम्ही कुठेही सभा घेतली तरी आमच्या सभेला ये लोक येतील भाड्याने आम्हाला लोकं आणावी लागत नाहीत जे बोलले ते खरे बोलले एकनाथ शिंदे समोर देखील तीच भूमिका होती जेल की गद्दारी ज्यांनी जेलच्या ऐवजी गद्दारी आणि पक्षांतर आणि त्यांच्याबरोबरच्या सगळ्या लोकांनी तोच मार्ग स्वीकारला जेलमध्ये जाण्याची हिंमत यांनी दाखवली नाही आम्ही दाखवली पक्षांतर नाही केलं आम्ही जेलमध्ये गेलो देशाचं स्वातंत्र्य लढ्यामध्ये अनेक स्वातंत्र्य विला वीरांनी शरणागती पत्करली नाही जेलमध्ये गेले आणि हुतात्म्य झाले छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा त्यातले आहेत त्यामुळे या सगळ्या लोकांना कोणत्याही स्वातंत्र्यकारी लढ्यातील क्रांतिकारकांचे नाव घ्यायची औकात नाही पण शरणागत झालेला आहात आपण गुलामी पत्करलेली आहे त्या पद्धतीनेच बोललं पाहिजे त्या पद्धतीने जगलं पाहिजे उगा छात्या फुगून बोलू नका काफी विवाद भारतीय जनता पार्टी का औरंगजेब प्रेम उमडाय है औरंगजेब के ऊपर औरंगजेब एक शासक था और उस शासक ने महाराष्ट्र के बार बार हमले की अत्याचार की लूट की उसका जन्म गुजरात में हुआ था क्या ये गलत है मोदी जी ने या भारतीय जनता पार्टी ने उस बारे में फिर हमें इतिहास बताना चाहिए कि औरंगजेब का जन्म कहां हुआ था जैसे तो हम गर्व से कहते हैं छत्रपति शिवाजी महाराज शाहू बाला साहब ठाकरे ये सब महान योद्धा इनका जन्म महाराष्ट्र में हुआ हम गर्व से कहते महात्मा गांधी सरदार वल्लभ भाई पटेल जैसे महान नेताओं का जन्म गुजरात में हुआ आई रिपीट महान नेताओं का जन्म गुजरात में हुआ उसी तरह से एक औरंगजेब का जन्म जिसने पूरे देश को पूरे देश को अपने पकड़ में लेने की कोशिश की थी खास करके महाराष्ट्र के साथ संघर्ष किया था उसका जन्म औरंगजेब का जन्म गुजरात में हुआ दाहोद में उसमें मैंने गलत क्या कहा है तो जिस मिट्टी में औरंगजेब का जन्म हुआ है उस मिट्टी का थोड़ा गुण धर्म वहां के राज्यकर्ताओं को लगा होगा उसी तरह से मोदी जी और शाहजी उसी तरह से महाराष्ट्र के ऊपर हमले कर रहे हैं महाराष्ट्र को तोड़ने की कोशिश करते हैं महाराष्ट्र लूटने की कोशिश करते हैं उसमें मिर्ची लगने की क्या जरूरत है किसी को मैंने तो किसी को औरंगजेब नहीं कहा है कि एक विकृति है एक वृत्ति है भाषा के लिए जो महाराष्ट्र गाड़ो व्यक्तिगत नहीं संयुक्त महाराष्ट्र लड़ापास ही भाषा आम्ही बोलतो ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रावर हल्ले करून महाराष्ट्राला खतम करण्याचा प्रयत्न केला त्यांना याच मातीत आम्ही गाडलेला आहे मग अफजल खान असेल शाहिस्त खान असेल औरंगजेब असेल असे अनेक लोक आहेत ज्यांनी महाराष्ट्रावर हल्ले केले त्यांना आम्ही गाडलं महाराष्ट्र हा आम्ही संघर्ष करून मिळवलेला आहे हौतात्म्य देऊन मिळवलेला आहे याच्यामध्ये काय चुकीचं आहे का नाही ना एवढं ना। त्यांना मिरच्या झुंबायचं कारण काय औरुंजे लावा तुमच्या मोदींच्या बाजूला फोटो लावा तुम्ही त्याच वृत्तीचे लोक आहात क्रूरबुद्धी वागणारे बरं का धर्माचा आणि धर्मांततेच राजकारण करणारे प्रधानमंत्री का बयान आया के की बाळासाहेब ठाकरे की जो शिवसेना उसकी नकली संतानो कोणा भाषा यूज करे इतका अगर उद्धव ठाकरे जी को कोई नकली संतान कहते हैं बाला साहेब ठाकरे जी का और शिवसेना का तो ये महाराष्ट्र का अपमान करता है एक देवता समान माता पिता थे बाला साहेब ठाकरे और मां साहेब मीनाताई ठाकरे पूरी महाराष्ट्र उनकी पूजा करता है शायद मोदी जी ये भूल गए हैं मोदी जी के दिमाग में कुछ गड़बड़ लगती है आजकल और अगर कोई बाला साहेब ठाकरे और मां साहेब मीना साहेब ठाकरे मीनाताई ठाकरे का अपमान इस तरह से करता है महाराष्ट्र सहन नाही करेगा आप अपने संतान की बात अगर किसी को संतान होगी तो आपकी असली संतान हमने ये उसका नोटिंग किया है महाराष्ट्र की जनता पुन्हा माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या बाबतीचे अत्यंत दळभद्र विधान नरेंद्र मोदींनी केलेलं आहे अत्यंत देवता समान अशी व्यक्तिमत्व होती आणि ही दोन्ही व्यक्तिमत्व मासाहेब नाताई ठाकरे एक मांगल्य मूर्ती इंदुर्ज सम्राट बाळासाहेब ठाकरे या दोघांनाही या दोन्ही व्यक्तिमत्वांना महाराष्ट्र पुजतो त्यांना तुम्ही नकली म्हणता ही तुमची हिंमत आणि म्हणून आम्ही म्हणतो तुम्ही औरंगजेबाची संतान आहात तुम्ही औरंगजेबाचे वंशज आहात हे बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब मिनाताई ठाकरे यांना नकली म्हणत असाल आणि आम्ही सगळी त्यांची संतान आहोत ही अकरा कोटी जनतेवर त्यांनी पुत्रवत प्रेम केलेलं आहे आम्हाला घडवलंय त्यांना जर तुम्ही नकली म्हणत असाल आणि आम्हाला नकली संतान म्हणत असाल हा प्रश्न फक्त शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा नाही आहे या महाराष्ट्रावर ममतेची पाखर घालणाऱ्या बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेबांच्या अपमानाचा विषय आहे आणि तेलंगणात जाऊन या औरंगजेबाच्या संतानांनी अशा प्रकारे भाषा करणं महाराष्ट्राविषयी हे बरोबर नाही तर आपली पाठीचे नेता एम पी हे उन्होंने कहा कि श्रीकांत सिंधे के माथे पे लिखना चाहिए कि वो गद्दार बेटे हैं और बाद में संजय निरूपम का भी बयान आया कि देखिए किसी का बयान आता है उसका ऊपर मैं मेरा वक्तव्य नहीं देता हूँ इतना शिंदे गद्दार है क्या नहीं इतना ही आप कहिए ना सवाल यही है इतना शिंदे और उनके चालीस लोग पूरा देश उनको गद्दार कहता है उनके ऊपर थूकता है मैं ये नहीं कहूंगा कौन क्या बोलता है मैं मेरी बात बोलता हूँ ये चालीस लोग गद्दार है क्या नहीं अजीत पवार के साथ जो चालीस लोग गए हो, गद्दार है क्या नहीं लोग उनको गद्दार बोलते हैं क्या नहीं बेईमान है क्या नहीं पचास खोके एकदम ओके किसको बोलते हैं हमको बोलते हैं उनको बोलते हैं तो ये बात छोड़ दीजिए आप उद्धव ठाकरे सभी शिवाजी पार्क मैदान की मांग करती मात्र ती पर मनसेला दे ही उम्मीदवार लोकसभा उम्मीदवार सुडाच राजणत सत्तेचा गैरवापर म्हणतात काय लफंगेगिरी म्हणतात आणि उनको गद्दार बोलते है क्या नहीं बेईमान है क्या नहीं पचास खोके एकदम ओके किसको बोलते है? हमको बोलते है को उनको बोलते है बात छोड आप उद्धव उताव ठाकरे यांच्या सभेसाठी शिवाजी पार्क मैदानाची मागणी करण्यात आली होती मात्र ती परवानगी आता मनसेला देण्यात आली आहे ज्यांचा एकही उमेदवार या लोकसभेचा उमेदवार नाही हो याला असतं सुडाचं राजकारण म्हणतात सत्तेचा गैरवापर म्हणतात काय लफंगेगिरी म्हणतात आणि भीती म्हणतात भय हे भीतीतून होत आहे महाराष्ट्रात आणि मुंबईत आम्ही कुठेही सभा घेतली तरी लोक आमच्या सभेला इथे भाड्याने लोक आणावे लागणार नाही या सभेला येतील कोण असं कोण म्हणत आहे बघा असं आहे की तो एक जुना टीजर दाखवा की नरेंद्र मोदी आणि अमित शहा ला महाराष्ट्रात पाय देऊ ठेवू नका म्हणून बर का नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना महाराष्ट्रात पाय ठेवू देऊ नका हे कोण म्हणाल होत कोण म्हणाल होत तुम्ही सांगा कोण म्हणाल होत सांगा ना का तुम्ही का लाचत आहे तुम्हीच बातम्या दाखवल्यात ना अच्छा माता है वो एकत्र रहता है लानगेतर लाणगेत उत्तर पश्चिम सीट से आपके उम्मीदवार है अमोल कीर्तिकर उनको लेकर बीजेपी द्वारा आरोप लगाया जा रहा है, में 1993 है।, के तो है। ये गलत है ये गलत है ये बीजेपी का पूरा एक षड्यंत्र होता है अपने लोग घुसा देते हैं अंदर और फोटो निकाल देते हैं हमको मालूम नहीं हजारों की संख्या में भीड़ आती है लाखों की संख्या में भीड़ आती है अमोल कीर्तिकर जीत रहे हैं केंद्रीय निवडणूक आयुक्तांची आज इंडिया ब्लॉक भेट घेणार आहे स्वतः जाणार आहात का आमच्या पार्टीकडून प्रतिनिधी जातील एवढंच मी सांगेन अत्यंत गंभीर मुद्दा आहे अकरा बारा दिवसांनी दहा टक्के मतदान हे वाढवतात हा एक हा एक संशोधनाचा विषय चला थँक्यू जेल की पक्ष बदल असं म्हणणार रवींद्र भाईकर मला रवींद्रा असं म्हणतात की जेल की असे दोनच मार्ग माझ्यासमोर होते रवींद्र रवींद्र ते खरं बोलले एकनाथ शिंदे समोर एकनाथ शिंदे सुद्धा तीच भूमिका होती जेल की गद्दारी त्यांनी जेलच्या ऐवजी गद्दारी म्हणजे पक्षांतर आणि बहुतेक त्यांच्या बरोबरच्या सगळ्या लोकांनी तोच मार्ग स्वीकारला जेलमध्ये जाण्याची हिंमत या लोकांनी दाखवली ना, नाही कधीच आम्ही दाखवली आम्ही पक्षांतर नाही केलं आम्ही जेलमध्ये गेलो या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये अनेक स्वातंत्र्यवीरांनी ब्रिटिशांची शरणागती पत्करली नाही जेलमध्ये गेले ना, जेल ना हौतात्म्य पत्कर छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा टाकले त्याच्यामुळे या सगळ्या लोकांना कोणत्याही स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारकाचं नाव घ्यायची अवकाद नाही शिवाजी महाराजांचं नाव त्याने घेऊच नाही हे सगळे योद्धे लढवय होते आपण शरणागत झालेला आहात आपण गुलामी पत्करलेली आहे तुम्ही त्या पद्धतीनंच बोललं पाहिजे जगलं पाहिजे उगा छात्या उगवून बोलू नका जहीन महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाइट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम